म्हणजे सत्ता वगैरे काही माझ्या ते डोक्यात नव्हतं. लोकांची सेवा करायला मिळेल, लोकांच्यापर्यंत पोहोचता येईल, त्याच उद्देशाने खरं मी भारतीय जनता पार्टी काम करायला सुरुवात केली आणि अनुभव पण चांगले येत गेले वर्षानुवर्षे. दोन हजार चौदा साली ज्यावेळेला नरेंद्र मोदी पंतप्रधान म्हणून डिक्लेअर झाले त्यावेळेला गणित सगळी बदलत गेली. दहा वर्ष सत्ता आपण भारतीय जनता पार्टीची उपभोगतोय, तरी पण भारतीय जनता पार्टीमध्ये असताना संधी मिळत गेल्या. जिल्हाध्यक्ष झाले, नगरसेविका झाली, परत नगराध्यक्षाची निवडणूक दोन हजार साली सोळा साली निवडणूक लढायला मिळाली. ज्योतिर्मय फाउंडेशनच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचं म्हणजे काम करणं मला सोपं गेलं. म्हणजे माणसं जोडणं जे असतं हे फाउंडेशनमुळे मला सोपं गेलं. याच अनुषंगानं खरं तर अशी माणसाला असं वाटतं की प्रमोशन मिळावं, प्रमोशन मिळावं, पुढं म्हणजे प्रगती व्हावी. जसं शाळेतल्या विद्यार्थ्याला वाटतं की बाबा दहावीला मार्क चांगले मिळाले की परत ऍडमिशन चांगली मिळते किंवा चांगल्या ठिकाणी, हा असं एक उद्दिष्ट असतं माणसाचं.
बरोबर, चांगल्या कॉलेजमध्ये मिळावी.
तर त्याच धर्तीवरती मी काम करत राहिले, संधी चांगली मिळाली, वरिष्ठांनी सुद्धा माझा म्हणजे सन्मान केला. पण खाली लोकल लेवलचं जे राजकारण आहे हे भाजप म्हणून भाजप म्हणून लोकल लेवलला मी दोन हजार नऊ सालापासून सत्ताधाऱ्यांच्या विरोधात होते. त्याच दोन हजार सोळा साली नगराध्यक्षाची निवडणूक सुद्धा मी भारतीय जनता पार्टीची नगराध्यक्षाची उमेदवार म्हणून सत्ताधाऱ्यांच्या विरोधात लढले. मग असं काही मला असं म्हणजे माझं मलाच कळेना की माझं काम चांगलं आहे माझ्या भागामध्ये किंवा सातारा शहरामध्ये मी ज्योतिर्मय फाउंडेशनच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण हा उद्देश घेऊन माझं फाउंडेशन चालवते आणि माझा संपर्क चांगला आहे. जवळजवळ दहा हजार महिला माझ्या रजिस्टर आहेत माझ्या फाउंडेशनला. या धर्तीवरती मी काम करत राहिले, कुठलीही स्वार्थी भावना न ठेवता. निवडणुकीचे पडघम वाजू लागले. मला असं कधीच जाणवलं नाही की माझं यादीत नाव नसेल. माझ्याबरोबरच्या महिला पदाधिकारी होत्या, त्याही काम करायच्या. सकाळी अगदी सातला म्हटलं तरी सगळं घरदार आवरून सगळं मुलं शाळेला घालून यायच्या. कुठलाही प्रोग्राम असेल भारतीय जनता पार्टीचं त्या करू लागल्या. विशेषतः म्हणजे ज्या वेळेला याद्या व्हायला लागल्या, इंटरव्ह्यू झाले, याद्यांचं सिलेक्शन झालं, मुंबईला पाठवल्या. पण मला नाही असं वाटत की आता वरिष्ठ तरी किती लोकल लेवलचं राजकारण बघतात.
म्हणजे अच्छा, या वेळच्या ह्याच्यात तुमचं यादीत सुद्धा नाव नव्हतं?
यादीत नाव इंटरव्ह्यूला होतं असं म्हणतात, असं म्हणतात, हा असं म्हणतात.
ओके, नाही पण प्रदेशाकडे पाठवलं त्याच्या. अच्छा अच्छा, बरोबर.
हे काय आम्ही बघू शकत नाही. आमचे जे सहा नगरसेवक होते तर त्या नगरसेवकांनाच घेऊन तेवढीच नावं सिलेक्ट झाली असं कळलं.
पण मला असं वाटतंय की असं काही न होता जो भाग माझ्या जिथं मी पाच प्रभागामध्ये मागच्या वेळेला दोन माझ्या विरोधकांच्या विरुद्ध मी पुढे होते, म्हणजे आघाडीवर होते, त्याच प्रभागात आता मी तिकीट मागितलेलं होतं. माझा असलेला दोन हजार अकरा सालापासूनचा वॉर्डाशी असलेला टच म्हणजे मी संपर्कात राहिले, संपर्क ठेवत राहिले. भले ह्या चार वर्षात विकास कामं काही नाही करता आल्या, पण छोटी मोठी असतात ना, आरोग्याचं असतं, लाईट असते, पाणी असते, ह्या विषयावरती मी त्यांना सहकार्य करत राहिले, त्यांच्याशी संपर्क ठेवत राहिले. पण मला असं वाटलं नाही की मला डावलतील त्या विषयात. ज्या वेळेला शेवटचा दिवस आला आणि लोकांच्यात कुजबूज चालू झाली प्रभागात की मॅडम फॉर्म कधी भरायचा आहे, दहा वाजले, किती वाजता येऊ, त्यावेळेला मात्र मला थोडंसं जाणवलं की हे काहीतरी होतंय, बाकीच्यांना एबी फॉर्म मिळाले आणि माझ्यावरती बहुतेक अन्याय होतोय.
म्हणजे तुम्हाला मध्येच थांबवतो मी खरं तर.
हा
म्हणजे तुम्ही गेल्या वेळी आधी नगरसेविका होतात, गेल्या वेळी दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्ये तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार होतात आणि यावेळी तुमचं नावच नव्हतं, अशी सगळी परिस्थिती होती.
होतोय नगरात. हो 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 नव्हतं होती.
हे खरं कोण जाणीवपूर्वक करत होतं, नेमकं काय झालं? कारण कुणीतरी जाणीवपूर्वक केल्याशिवाय असं होऊ शकत नाही.
मला केलं हा नाही नाही तसंच आहे, तो प्रकारच तसा आहे. कारण भारतीय जनता पार्टीत म्हणजे आता सगळे आवक बरीचशी चालू झालेली आहे, नवी नवी लोक येत आहेत बाहेरच्या पक्षातून, त्यालाही माझा काही असा नकार नव्हता.
बरोबर
शेवटी पक्षवाढीसाठी ह्या लागणाऱ्या गोष्टी असतात, माणसं आली पाहिजेत, पक्ष वाढला पाहिजे, त्या उद्देशानं माझं काही असं नव्हतं की बाबा ह्या लोकांना घेऊ नका वगैरे, सगळ्यांनी आली पाहिजे वाढीसाठी.
बरोबर,
आम्ही ज्या पक्षात पक्ष वाढला पाहिजे म्हणून लोकांच्या दारात जात होतो, लोकांना कन्व्हिन्स करत होतो की तुम्ही पक्षाचे आमचे ध्येय धोरण काय ते सांगत होतो, त्यावेळेला लोक आम्हाला हसत होती.
कुणी येत नव्हतं.
आणि आता दिवस चांगले आले आणि ज्या वेळेला आम्हाला संधी मिळण्याची ज्या वेळेला वेळ येते आणि आम्हाला संधी मिळत नाही तरी लोक आम्हाला हसायला लागले. एवढा आपण काम नाही नाही मग ते मी खरं तर काही गोष्टी असतात, ते काही गोष्टी निर्णय घेणं सुद्धा कठीण जातं, पण लोकांच्या काय म्हणतात त्याला, लोकांसाठी आपल्याला काही निर्णय घ्यावा लागतात.
आणि म्हणून तुम्ही म्हणून तुम्ही एका दिवसामध्ये घ्यावे लागतात. बरोबर.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.